सन दोन हजार एकोणीसमध्ये ज्यांच्या वादळी सभांच्या तडाख्याने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जागा मिळाल्याच, परंतु काँग्रेसलाही नवसंजीवनी मिळाली, तेच शरद पवार पुन्हा पाच वर्षानंतर सक्रिय होत आहेत ते वादळी सभांचा झंझावाती धडाका घेऊन. येत्या अठरा एप्रिल म्हणजे उद्यापासून ते अकरा मे पर्यंत शरद पवारांच्या राज्यभरामध्ये पन्नास सभा होणार आहेत. त्यातील पुण्याच्या सभेसह नगर, सातारा, बीड, रावेर, पुणे, मुंबई या सर्व जिल्ह्यांमध्ये शरद पवारांच्या सभा होणार आहेत. त्यामध्ये सगळ्यात जास्त सभा ह्या माढ्यामध्ये होणार आहेत, सहा सभा होणार आहेत. त्यानंतर साताऱ्यामध्ये पाच सभा होणार आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अजून सभांची टप्प्याची आखणी चालू आहे, परंतु रावेर, माढा, सातारा या तीनही मतदारसंघामध्ये प्रत्येकी सहा ते पाच सभा शरद पवारांच्या होणार आहेत. बीडमध्ये सुद्धा तीन सभा होणार असून नगरमध्ये देखील पाच सभा होणार आहेत. एकूण एकूण सभांपैकी निम्म्या सभा या पाच मतदारसंघात होणार असून उर्वरित मतदारसंघात बाकीच्या सभा होणार आहेत. पण याच्या व्यतिरिक्त महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांबरोबर सुद्धा शरद पवारांच्या सभा होणार आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त बारामती लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी शरद पवारांच्या वेगळ्या सभा होतील. एकूणच शरद पवार हे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षात या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक सभा घेणारे नेते ठरू शकतात. परंतु शरद पवारांचा जो सभांचा धडाका आहे तो दररोजचा आहे आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्याला आलेल्या दहा जागांखेरीज इतरही जागांवरती त्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी शरद पवार जाणार असल्याचे समजते. दोन हजार एकोणीसच्या काळामध्ये शेवटची सभा त्यांची साताऱ्याची जी झाली ती पावसात झाली आणि या पावसाच्या सभेनं विधानसभेच्या निवडणुकांचं गणित बदललं. शरद पवार पुन्हा पाच वर्षानंतर याच महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये पुन्हा झंझावात करताना दिसणार आहेत. या पाच वर्षामध्ये शरद पवारांकडे ना पक्ष राहिला ना प्रमुख कार्यकर्ते. सोडून गेलेल्या आमदारांखेरीज एकदम छोटे आमदार आमदारांची संख्या शरद पवारांच्या सोबत आहे आणि त्यांना घेऊन गावागावात पुन्हा नव्यानं कार्यकर्ते जमा करून शरद पवारांचा नवा झंझावात पाहायला मिळणार आहे. चौऱ्याऐंशी वर्षाच्या शरद पवारांची ही नवी राजकीय नीती मतदारांना किती आकर्षित करते हे महत्वाचं ठरणार आहेच. परंतु मोठी सहानुभूती बरोबर घेऊन उद्धव ठाकरेंचा शिवसेनाचा पक्ष आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष हे लोकसभेला सामोरे जात आहेत आणि त्यामध्ये शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्याच्या पन्नास पेक्षा अधिक सभा ह्या राज्यातील मतदारांसाठी अतिशय आकर्षणीय ठरणार आहेत हे मात्र नक्की.